केंद्रीय राज्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर जिल्ह्यात पहिल्यांदाच आगमन झाल्यानंतर नामदार रक्षाताई खडसे यांचे आज पहाटे भुसावळ रेल्वे स्थानकावर ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात रावेर लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार रक्षाताई निखिल खडसे यांनी दणदणीत मताधिक्याने बाजी मारली होती. यानंतर केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्याच विस्तारात त्यांना राज्यमंत्री पदाची संधी देखील मिळाली. यात त्यांना केंद्रीय क्रीडा आणि युवक कल्याण या खात्याच्या राज्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाली असून त्यांनी आपल्या मंत्रालयाचा कार्यभार देखील स्वीकारला आहे. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर दोन दिवसांनी दिल्लीस गेलेल्या रक्षाताई खडसे आज पहाटे मुंबई येथून भुसावळ रेल्वे स्थानकावर आल्यावर त्यांची रेल्वे गाडी फलाटावर थांबताच जोरदार जयघोष करत त्यांचे स्वागत करण्यात आले. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करण्यात आले. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष युवराज लोणारी, ज्येष्ठ पदाधिकारी परीक्षित बराटे, सतीश सपकाळे, गिरीश महाजन, पिंटू कोठारी, नितीन धांडे, यावल येथील डॉक्टर कुंदन फेगडे आदींसह भुसावळ शहर व तालुका तसेच रावेर लोकसभा मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
केंद्रामध्ये मंत्रीपद मला असं वाटतं की खूप एम के अण्णा नंतर आत्ताच आलेला आहे आणि एक महिला म्हणून आणि रावेर मतदारसंघाला तो मान मिळालेला आहे. आणि हे मंत्रीपद मी असं समजते माझं नसून सगळ्या जनतेचं आहे, कारण की आज मी त्यांची प्रतिनिधी आहे. आज मला मान मिळणं म्हणजे रावेर मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला मान मिळणं आहे आणि नक्कीच तो मोठा मान आहे मंत्रीपदाचा. केंद्रामध्ये मंत्री असणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. तर याचं म्हणजे माझ्यासोबत सगळेच लोक आहेत. डिपार्टमेंट खूप मोठं आहे, कारण की आता हे फक्त जिल्ह्यापुरतं काम नाही आहे किंवा राज्यापुरता नाही आहे, तर पूर्ण देशासाठी काम आहे. युवकांना ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जोडायसाठी आता दोन दोन तीन दिवसापासून आता मी पण सगळ्या डिपार्टमेंटचा आढावा घेते किंवा बऱ्याचशा गोष्टी मी पण माहिती करून घेते आहे. पण नक्कीच युवकांना सोशल वेलफेअरमध्ये कसं जोडता येईल की त्यांनाही सोशली रिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायची कशी सवय लागेल, कारण की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्या अकरावी बारावीपासून सुरू होतात, त्याच्यामध्ये कसं जोडता येईल, कारण की आज युवकांना सोशली अवेअर असणं किंवा आपल्या सोसायटीसाठी, आपल्या देशासाठी काहीतरी स्वतःहून रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन कामं करायची सुद्धा जबाबदारी आहे. पण त्यांच्यामध्ये अवेअरनेस आणणं फार गरजेचं आहे, कारण की शेवटी ह्या देशाचं पुढचं फ्युचर हा यूथ आहे, हा युवा आहे. त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टींशी जोडणं फार गरजेचं आहे. तर ते फक्त काही जळगावपुरतं नाही तर संपूर्ण देशभरामध्ये करायचं मी प्रयत्न करणार आहे. जसं स्पोर्ट्सचं मी सांगितलं की आज आपण बघतो की इंटरनॅशनल याच्यामध्ये ऑलिम्पिकमध्ये आज आपण बघा की एवढे चांगले चांगले प्लेयर आपल्या देशामधनं जात आहे, तर ते सुद्धा ग्रामीण भागापर्यंत त्या सगळ्या ॲक्टिव्हिटी कशा ओढता येतील की जेणेकरून आपल्या ग्रामीण भागामध्ये पण ऑलिम्पिक्स काय आहे आणि कस तिथे कसं आपण पोहोचू शकतो, तर याच्यासाठी सुद्धा प्रयत्न होतील की जेणेकरून आपले ग्रामीण भागातले सुद्धा जास्तीत जास्त खेळाडू भविष्यामध्ये पुढे जाऊ शकतात. कारण की आज देशाच्या विकासामध्ये किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये स्पोर्ट्सचा पण खूप महत्त्वाचा रोल राहिलेला आहे. तर त्यासाठी हे सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी केंद्रातल्या ज्या काही योजना आहेत, कारण सिंचन जसं मी आधी सांगितलं, सिंचन खूप महत्त्वाचा विषय, सिंचनावर काम करायचं आहे. इथं कापूस आहे, केळी आहे, आपण सगळं शेतकरी वर्ग आहे, महिला बचत गट आहे, यांच्यासाठी काम करायचं आहे. तर नक्कीच मंत्रिपदचा फायदा ह्या सगळ्या गोष्टींना बाकी डिपार्टमेंटच्या योजना आणण्यासाठी राज्य सरकारकडनं पाठपुरावा करण्यासाठी त्याचा.